मित्रांनो, उन्हाळा आला की गावाकडं काहीतरी वेगळंच वातावरण असतं, नाही का? आकाशातला सूर्य जरी रणरणत असला तरी अंगणात वसंतासारखी तयारी सुरू असते. आश्चर्य वाटलं ना? वेगळं काही सांगत नाहीये. ती तयारी म्हणजे उन्हाळी वाळवणाची. सकाळी लवकर उठून आई, मावशी, काकू, आजी सगळे आपापल्या कामाला लागलेले असतात. कुणी मिरच्यांचे तुकडे करतंय, कुणी आंब्याचं लोणचं घालतंय, कुणी पापड लाटतंय. अंगणभर टाकलेली चटया, त्यावर वाळत टाकलेले कुरकुरीत पापड, फरसाण, या सगळ्यात एक सुंदर गडद भावनांची चव असते. वाळवण म्हणजे काय तर अडीअडचणीला उपयोगी पडणारे पदार्थ. आदिम काळात जेव्हा मानव शिकार करू लागला, शेती करू लागला, तेव्हापासून तो धान्य, वस्तू साठवायला शिकला. पदार्थ जास्त टिकवण्यासाठी ते मिठात खारवून ठेवणे, वाळवून ठेवणे यासारख्या पद्धतींचा तो अवलंब करू लागला आणि हीच पद्धत आपण आजपर्यंत चालू ठेवली आहे. उन्हाळा आणि वर्षभराचं वाळवण याचा अतिशय जवळचा संबंध आहे. वर्षभराचे पदार्थ करण्यासाठी प्रत्येक घरातील बायका अगदी पदर खोचून कामाला लागतात. वाळवण हे केवळ खाण्यासाठी नसतं, तर त्याला एक भावनेची किनार आहे. कारण या निमित्ताने घरातली मंडळी, शेजारची पाजारची मंडळी ही जवळ येतात. त्यामुळं त्यांच्यात असलेल्या नात्यांची वीण अधिक घट्ट होते. एखादी सून पापड लाटते आणि सासूबाई कौतुकाने बघतात. छान लाटतेस हो तू पापड, आता माझं काम तूच सांभाळ, असा एखादा हसरा संवाद देखील आपल्या कानावर येतो. सकाळ थोडी सरते न सरते तर घरातल्या सगळ्या बायका कामाला लागलेल्या असतात. कुठं उकडलेलं पापड मळलं जातं, कुठं आंबा किसून लोणचं तयार होतं, कुठं कुरड्या टाकण्यासाठी पोत्यात भिजवलेलं पीठ वाट बघत असतं. अंगणभर गजबजलेलं असतं, पण या गडबडीत सुद्धा एक आल्हाददायक शांती असते. हे वाळवण म्हणजे फक्त उन्हात ठेवलेले अन्नपदार्थ नव्हेत, ते म्हणजे आठवणी जपण्याची परंपरा आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आजीच्या घरात खेळताना चुकून एखाद्या कुरडेवर पाय पडला की ओरडा ऐकायला मिळायचा, पण त्यामागे असायचं काळजीचं कवच. कारण त्या कुरड्या म्हणजे तिच्या हातचं प्रेम, वेळेचं भान असायचं. आज जेव्हा एखाद्या डब्यातून कैरीचं लोणचं डोकावतो किंवा संध्याकाळच्या जेवणात कुरड्या तळल्या जातात, तेव्हा तो स्वाद केवळ जिभेवरच नाही तर मनात खोल कुठेतरी घर करून बसतो. तो घेऊन जातो पुन्हा त्या अंगणात, त्या चटाईवर, जिथं ऊन जरी तापत होती तरी माणसं मात्र एकमेकांच्या मायेनं थंड राहत होती. आज शहरी जीवनात हे चित्र क्वचितच दिसतं, पण जेव्हा घरात कुठेतरी वाळवलेला कैरीचा ठेचा लागतो किंवा एखाद्या डब्यातून वाफाळता सांडगा बाहेर येतो, तेव्हा आठवतं ते आपलं बालपण, गाव, अंगण, उन्हाळ्याची सुट्टी आणि उन्हाळ्याच्या त्या वाळवणाच्या जिव्हाळ्याच्या आठवणी. तुमच्याकडेही या वाळवणासंबंधीतील एखादी छानशी आठवण असेल तर कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.